वाढदिवसाच्या अनाठाई खर्चाला फाटा देत विविध सामाजिक उपक्रम राबवून सामाजिक कार्यकर्ते कमलाकर पाटील यांनी वाढदिवस साजरा केला. रक्तदान शिबिर व उंब्रज परिसरातील शाळांमधील विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचे वाटप करण्यात आले. महिलांना चटई वाटप, फळझाडांचे वाटप करण्यात आले. उंब्रज येथील सामाजिक कार्यकर्ते कमलाकर पाटील यांनी राबवलेल्या या अभिनव उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. उंब्रज तालुका कराड येथील सामाजिक कार्यकर्ते व कैलासवासी रामचंद्र दिनकर जाधव पाटील चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष कमलाकर पाटील यांचा वाढदिवस विविध गावांमध्ये सामाजिक शैक्षणिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. उंब्रज रोटरी क्लबने या उपक्रमामध्ये सहभाग नोंदवला. शुक्रवारी 25 रोजी रक्तदान शिबिर घेण्यात आले. 45 रक्तदात्यांनी या शिबिरात रक्तदान केले. तसेच उंब्रज येथील मागासवर्गीय समाजातील 19 कुटुंबांना चटई वाटप करण्यात आले. पार्वतीनगर येथील स्वामी समर्थ मंदिरासमोर महिलांना 48 फळझाडांचे वाटप, कवठे येथील शाळेत शालोपयोगी साहित्य देण्यात आले. तासवडे एमआयडीसीतील गरजू कामगार महिलांना चटई वाटप तसेच विविध अंगणवाड्यांमधील मुलांना पेन्सिल, अंकलिपी वाटप करण्यात आले. गेल्या 15 वर्षांपासून कमलाकर पाटील सामाजिक उपक्रम राबवून वाढदिवस साजरा करतात. त्यांच्या या उपक्रमामुळे समाजातील गोरगरीब विद्यार्थी तसेच गरजूंना मदत होत असल्याची प्रतिक्रिया यावेळी रोटरी क्लबचे अध्यक्ष विश्वनाथ केंजळे, विनायक जाधव तसेच सत्वशील पाटील यांनी दिली. यावेळी रोटरीचे सदस्य उपस्थित होते. तसेच वाढदिवसाचे औचित्य साधून इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे सवलतीच्या दरात वितरण होत आहे.
जुलै नेहमीप्रमाणे दरवर्षी आमचे रोटरी क्लबचे माजी अध्यक्ष तसेच कैलासवासी रामचंद्र दिनकर जाधव चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष कमलाकर पाटील यांचा वाढदिवस विविध उपक्रमानं गेली 10 वर्ष झालं चांगल्या पद्धतीनं साजरा करत आहोत. त्यांचं समाजकार्याची त्यांना त्यांच्या आजोबांपासून आवड आहे. तसेच त्यांची जी समाजातली प्रेरणा आहे ती अतिशय वाखाणण्याजोगी आहे. त्यांचं जी शाळा असू, तुमची शाळा असू द्या, त्या शाळेसाठी त्यांचं मांडवेतील शाळा हे त्यांनी दत्तक घेतल्यासारखे आहे. तर तिथं या ठिकाणी ते सर्व शैक्षणिक साहित्य वाटप करत असतात. तसेच उंब्रजच्या सर्व विविध भागात सिमेंटची बाकडी, तसेच वृक्षारोपण, स्मशानभूमीमध्ये या ठिकाणी वृक्षारोपण, स्मशानभूमीची स्वच्छता, ते तिथं वृक्षारोपण करणे ही अशी कामं त्यांच्या माध्यमातून गेली 10 ते 15 वर्ष झालं चालू आहेत. आणि त्यांनी 2015पासून रोटरी क्लब ऑफ उंब्रजमध्ये प्रवेश केल्यापासून अजून सामाजिक काम करण्याची प्रेरणा त्यांची या ठिकाणी वाढत गेलेली आहे. आणि या आजच्या 25 जुलैच्या निमित्तानं मी त्यांना या ठिकाणी समस्त रोटरी परिवार उंब्रज, समस्त जाधव मित्र परिवार उंब्रज यांच्या वतीनं या ठिकाणी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
कमलाकर पाटील यांचा आज वाढदिवसानिमित्त आपण भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. कमलाकर पाटील यांचं साधारण 2010-11 पासून सामाजिक कार्य तसंच राजकीय कार्याची सुरुवात झाली असून 2015मध्ये रोटरी क्लब ऑफ उंब्रज याच्या माध्यमातून पण सामाजिक कार्य त्यांचं चालू आहे. या पद्धतीनं काही रामचंद्र दिनकरराव जाधव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट या माध्यमातून गेले अनेक वर्ष ते या सामाजिक कार्यात कार्यरत आहेत. या माध्यमातून त्यांनी बेंच वाटप तसंच वृक्षारोपण, स्मशानभूमी, डॉक्टर CA day तसंच अनेक शाळेंना त्यांनी शालेय उपयोगी वस्तू तसंच साहित्य दिलेलं आहे. तसंच दरवर्षी त्यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजित करतो. याला अतिशय चांगला प्रतिसाद मिळतो. साधारण 70 ते 80 बॅग तरी या निमित्त गोळा होत असतात. या रक्तदान शिबिरानिमित्त लोकांपर्यंत हा संदेश जातो की रक्ताची गरज किती आहे, कारण ज्यांना रक्ताची गरज आहे त्या माध्यमातून आपण इथं रक्ताचं संकलन करून त्या त्या गरजूमार्फत हे रक्त पोचवत असतो. मी कमलाकर पाटील यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त रोटरी क्लब ऑफ उंब्रज या माध्यमातून शुभेच्छा देतो. त्यांचं कार्य असंच पुढं चालू राहावं या सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.
रोटरियन कमलाकर पाटील यांचा 48वा वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त रोटरी क्लब ऑफ उंब्रज, त्याचबरोबर कैलासवासी दिनकरराव रामचंद्र पाटील चॅरिटेबल ट्रस्ट यांच्यामार्फत आज भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. कमलाकर पाटील हे अतिशय समाजसेवक म्हणून इथं ओळखले जातात. कराड तालुक्यातील उंब्रज या निमशहरी भागामध्ये त्यांचं कार्य हे रोटरी क्लबच्या कार्याला अतिशय अनुरूप असं कार्य असतं. त्यांनी आजपर्यंत अनेक समाजोपयोगी कार्यक्रम राबवलेले आहेत आणि तेच त्यांचा वसा तो अजूनही असाच पुढं चालू राहणार आहे. आज जवळजवळ 70 ते 80 रक्तदाते रक्तदान करणार आहेत आणि कमलाकर पाटील यांच्या या समाजसेवी कार्याला रोटरी क्लब ऑफ उंब्रजच्या शुभेच्छा आहेत. त्याचबरोबर रोटरी क्लब ऑफ उंब्रज आणि उंब्रज परिसरातून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा येत आहेत. मी त्यांना पुढील आयुष्यासाठी सुखसमृद्धी, आरोग्य लाभो अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि धन्यवाद.